कर्जतमध्ये उबाठा गटाला खिंडार, कामतपाडामधील कार्यकर्त्यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. शिवसेनेने कर्जत विधानसभा मतदारसंघात केलेला विकास पाहता जनतेचा शिवसेनेला पाठिंबा वाढत चालला आहे. रोज विविध पक्षातून कार्यकर्ते शिवसेनेत पक्षप्रवेश करीत आहेत. त्यामुळे शिवसेनेची ताकद कर्जत मतदारसंघात वाढत चालली आहे. त्यातच आज पाथरज जिल्हा परिषद विभागातील जांभरुण ग्रामपंचायतमधील कामतपाडा येथील शेकडो कार्यकर्त्यांचा आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत बाळासाहेब भवन कर्जत येथे पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व व कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला असून पक्षात आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात सन्मान मिळेल, त्यांच्या असलेल्या समस्या सोडवण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन, असे आश्वासन यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी दिले. या सोहळ्याप्रसंगी रायगड जिल्हाप्रमुख संतोष भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, उत्तर रायगड संपर्क प्रमुख विजू पाटील, जिल्हा सहसंघटक अरुण देशमुख, कर्जत खालापूर संघटक शिवराम बदे, कर्जत तालुका संपर्क प्रमुख दिलीप तामाने, कर्जत खालापूर संपर्क प्रमुख पंकज पाटील, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, कर्जत संपर्क प्रमुख संदेश सावंत, पाथरज जिल्हा परिषद प्रमुख पंढरीनाथ आगज यांच्यासह कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.